छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा राजकोट मालवण येथे 4 डिसेंबर 2023 रोजी उभारला आणि अवघ्या 8 महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. तर या मागं जबाबदार कोण? या देशाचं, या महाराष्ट्राचं सरकार, या देशाचं सरकार याला जबाबदार आहे. या महाराष्ट्राचे मंत्री रवींद्र चव्हाण, तसेच नौदलचे अधिकारी, तसेच ते बांधकाम करण्यासाठी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल ते सर्वस्वी जबाबदार आहेत. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा याला जबाबदार आहेत. sambhaji brigade या सरकारचा तीव्र शब्दात निषेध करते, कारण छत्रपती शिवाजी महाराज ही आमची प्रेरणा आहे, आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेसोबत खेळण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. केवळ निवडणुका तोंडासमोर ठेवून तुम्ही या पुतळ्याचं तात्काळ उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते केलं आणि आज 8 दिवसामध्ये, 8 महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला गेलेला आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक राजभवनावर करायला गेल्या अनेक वर्षापासून बोंबलून सांगतो, परंतु सरकारच्या कानामध्ये आणखीन ऐकू जात नाही. परंतु जलदुर्गाच्या शेजारी असलेला पुतळा 8 महिन्यात कोसळतो, मग शिवस्मारक जर समुद्रामध्ये झाला असतं तर त्याचे काय हाल झाले असते. म्हणून आम्ही दूरचा विचार करून ही सूचना दिलेली आहे सरकारला, पण सरकार हे ऐकत नाही. कालच्या या घटनेचा sambhaji brigade पूर्ण शब्दात निषेध करते आणि sambhaji ब्रिगेडच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत या लोकांना तात्काळ अटक केल्या जाणार नाही, तात्काळ कारवाई रवींद्र चव्हाणवर होणार नाही, तात्काळ कारवाई या सरकारच्या अधिकाऱ्यांवर होणार नाही, तोपर्यंत sambhaji ब्रिगेडचा तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये होणार आहे.